होय पल्लवी, काय झालं का फुगून बसायला? आता अय, असं बसू नको बरं का. बापून बघितलं तर मलाच खवळत्यान, पुरीला काय म्हणला बिनला का काय. मला सांग बरं काय झालंय. काय झालंय ते सांग ना मला. तुला नसलं बोलायचं तर नको बोल, जातो मी. सांग बरं आता काय झालंय.
अहो मला इथं करमनाच झाले. पण त्यात रात्री तुम्ही कसलं पण प्रेम करते एवढं हळूहळू, ढकलगाव पिपळगाव.
अगं मला सुद्धा लय जोरात प्रेम करायची इच्छा झालती ग, पण ते आपले बापू मला रात्री धमकी दिली होती, टाचणी पडलेला आवाज जरी आला तर तुझं काय खरं नाही. मग त्या भीतीनं मग मी सगळं भेदभेद केलं माहिती आहे का.
त्या बापू बिपूचं मला नका सांगू काही. आज रात्री सगळं जोरात झालं पाहिजे.
बरं ऐक मी काय म्हणतोय, काहीतरी जुगाड करतो, समजून मी काहीतरी डोकं लावतो. हो
करावंच लागतंय, नाहीतर मी नसते इथं राहत.
होय, असं नकोय म्हणू, मी करतो ना काहीतरी.
संतू, अरे रातभर बायकोशी गुलगुल करायचं असतंय, दिवसभर नाही. जा रानामध्ये, गड्याला काय हातभार लाव की तिथं.
जातो.
अरे जातो का नाही?
हा जातो बापू. हो.